स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप दिवसानंतर मी व्हिडिओ शूट केला आहे आणि तुमच्यासोबत शेअर करत आहे. मला वेळही मिळत नाही व्हिडिओ शूट करण्यासाठी, तरी पण मी माझा बड्डेचा सेलिब्रेशन कसा केला ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी पहिल्यांदा स्कूलमधील स्टुडंट तुम्हाला दाखवते, त्यांच्या बॅगा वगैरे अगदी लाईनशीर आणि तेही एकदम व्यवस्थित शांत चित्तेत बसले होते. ते बेंच वगैरे तुम्हाला दाखवते, म्हणजे डेस्क आहे ते, तर तिथे बुक वगैरे आणि ते मी बसलेली तुम्हाला दिसतच असेल. त्याच्यानंतर माझा बड्डे असल्यामुळे मी त्यांना चॉकलेट आणले होते आणि सर्वांना चॉकलेट वाटून त्यांना हातवरती करून त्यांना विश करायला सांगितले. तेही त्यांनीही विश केला आणि मीही त्यांना thank you वगैरे बोलले आणि खूप छान वाटलं असा बड्डे वगैरे शेअर करता. तर असा आगला वेगळा बड्डे सेलिब्रेशन करताना अना मनाला खूप आनंद झाला, मुलांना चॉकलेट वगैरे वाटून. त्याच्यानंतर संध्याकाळी मिस्टरांनी केक आणला होता, तर मनाला कुठेतरी रुखरुख लागत होती, म्हणजे असं बड्डे वगैरे सेलिब्रेशन करण्यात मला आनंद वाटत नव्हता. तरी पण मुलांनी आणि मिस्टरांनी केक आणल्यामुळे मी इथे कशी तरी तयारी वगैरे करून घेतली आणि इथे मी आणि माही बसलेली तुम्हाला दिसलीच असेल. पहिल्यांदा मिस्टरांनी ओवाळून घेतला, माझ्या दादानी ओवाळून घेतला आणि मग फायनली मी केक कटिंग करून घेतला. मुलांचा आणि मिस्टरांचा मान राखून मी बड्डे सेलिब्रेशन साध्या सोप्या पद्धतीने करून घेतला. नंतर आम्ही फोटो वगैरे काढले, केक वगैरे एकमेकाला भरवले, ते मी पुढे तुम्हाला शेअर करीतच आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहत राहा. आणि संकष्टी असल्यामुळे मी मस्त असे देवाची पूजा वगैरे करून घेतली होती, मोदक वगैरे बनवले होते आणि मिस्टरांनी खूप छान असा ड्रेस गिफ्ट म्हणून दिला होता, तेही इथे मी तुम्हाला दाखवला आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच मी एंड करते. कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री.